तर मी करणार आहे आज गुलाबजामुन. त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे मी. खवा घेतलेला आहे. आपण खवा हा वजनी पाव किलो घेतलेला आहे. वाटीच्या प्रमाणात मी मोजून आपल्याला दाखवत आहे प्रमाण वाटीच्या प्रमाणानं. एक वाटी खवा असेल तर त्याला आपल्याला पाऊण वाटी मैदा वापरायचा आहे. पाऊण वाटी मैदा आणि अगदी पोहे खायचे 2 चमचे आपल्याला रवा लागणार आहे. वाटीच्या प्रमाणातच आपल्याला 1.5 वाटी साखर लागणार आहे आणि गरजेनुसार आपल्याला अगदी 2 चमचे मी दूध घेतलेले आहे. चला तर आपण आता पुढची कृती करूया. चला तर सुरुवातीला घ्यायचा आहे आपल्याला खवा. खवा हा मी घरीच बनवलेला आहे. अगदी जास्त कोरडा नाही अथवा जास्त लूज पण नाही. छान असा मुलायम खवा मी बनवून घेतलेला आहे. त्याच्यात टाकायचं आपल्याला अगदी किंचित चवीसाठी आपल्याला मीठ टाकायचं आहे. अगदी थोडंसं मीठ आपल्याला टाकायचं आहे. तुम्ही गाईचा खवा अथवा जर्शी गाईच्या दुधाचा खवा असेल तर मिठाचा वापर करू नका. म्हशीच्या दुधाचा खवा असल्यामुळे मी किंचित मीठ टाकत आहे. त्यानंतर टाकायचं आपल्याला वेलची पूड. वेलची पूड तुम्ही पाकात टाकली तरी चालते. मी सुरुवातीला खव्यात टाकलेली आहे. त्यानंतर टाकायचं आपल्याला मैदा. मैदा आपल्याला अगदी थोडा थोडा करत टाकायचा आहे. अगदी 2 चमचे मी रवा घेतलेला आहे. आता आपण काय व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. अगदी अलगद सुरुवातीला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मैदा मी शिल्लक ठेवलेला पूर्ण मैदा मी टाकत आहे. अगदी आपण सुरुवातीला घेतलेला पाऊण वाटी मैदा पूर्ण टाकलेला आहे. व्यवस्थित आपल्याला मळून घ्यायचं आहे. मिक्स झालेलं व्यवस्थित. त्याच्यानंतर टाकायचं आपल्याला अगदी छोट्या चमच्यानं आपण अर्धा चमचा पोहे खायच्या चमच्यानं अगदी पाव चमच्यापेक्षाही कमी सोडा आपण टाकलेला आहे. 2 चिमूट जरी टाकला तरी तुम्ही हाताच्या चिमटीनं आपण 2 चिमूट सोडा टाकला तरी चालेल. एक मी 1.5 चमचा साखर टाकलेली आहे. पोहे खायच्या चमच्यानं आपण 1.5 चमचा साखर घालायची आहे. सोडा टाकताना तुम्ही चमच्याच्या ऐवजी 2 चिमूट असा टाकला तरी चालतो. अगदी 2 चिमटे आपल्याला हातात धरूनच सोडा टाकायचा आहे, जास्त नाही टाकायचा.
चला तर व्यवस्थित असं आपण डव मळून घेऊया. दूध आपल्याला आवश्यकता भासली तरच टाकायचं आहे, नसेल तर टाकायचं नाही. चला तर गुलाबजामचा डव आपला मळून झालेला आहे. पाहू शकता अगदी एकही असं तडा गेलेला नाही. अगदी मुलायम असा डव आपला बनलेला आहे. मी सांगितलेल्याप्रमाणे अगदी परफेक्ट आहे. मी घेतलेलं दूध 2 चमचे दुधाचा वापर मी केलेला नाही. तुम्ही विकतचा खवा आणलेला असेल तर त्याला फॅट हे कमी असतात, त्याच्यासाठी तुम्हाला विकतच्या खव्यामध्ये 1 चमचा तूप आणि गरज भासली तर दूध घालून हे मिश्रण आपल्याला मळून घ्यायचं आहे. चला तर आपण हे गुलाबजामुन करण्यासाठी घेणार आहोत. गुलाबजामुन वळताना आपल्याला वळून बघायचे आहेत. पाहू शकता अगदी सहज एकही न तडा जाता गुलाबजाम आपला वळून झालेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गुलाबजाम बनवू शकता. अगदी सुंदर असे गुलाबजामचं आपलं हे मिश्रण मळून झालेलं आहे. चला तर आता आपण हे गुलाबजाम करण्यासाठी घेणार आहोत. गुलाबजामचं हे पीठ मळून झाल्यानंतर आपल्याला याला 5 मिनटं रेस्ट देण्यासाठी ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पाक करून घेणार आहोत. पाक करण्यासाठी मी पॅन घेतलेला आहे. साखर ज्या वाटीनं खवा घेतला त्याच वाटीनं आपण 1.5 वाटी आपण साखर घेतलेली आहे. साखरेच्या तुलनेत आपल्याला 0.75 वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे. 1 वाटी साखर असेल तर आपल्याला 0.75 वाटी पाणी टाकायचं आहे. मी हा कटोरा घेतलेला आहे, तर हा कटोरा भरून आपली साखर झाली आहे, तर मी 0.75 वाटी पाणी टाकलेलं आहे. चला तर आपण आता ही चाचणी बनवूया.
इथे पाहू शकता चाचणी आपली बनवून तयार झालेली आहे. साखर विरघळल्यानंतर एक उकळी आणायची आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तेल मी तापत ठेवलेलं होतं, तेल छान तापलेलं आहे. सुरुवातीला तेल कडक करून घ्यायचं आहे, जास्त पण कडकडीत तेल करू नका. त्यानंतर कडक तेलात गुलाबजाम टाकायचे आहेत. गुलाबजाम तेलात टाकल्यानंतर 2 मिनिटांनी गॅसची फ्लेम कमी करायची आहे आणि मंद आचेवर गुलाबजाम हलक्या हाताने हलवत हलवत गुलाबी रंगावर तळायचे आहेत. गुलाबजाम तळण्यासाठी मी शेंगदाणा तेलाचा वापर केलेला आहे.
कोणताही गोडाचा पदार्थ करताना तुम्ही शेंगदाणा तेलाचा वापर करा, चवीला छान लागतो. अगदी छान असे गुलाबी रंगावर आपल्याला गुलाबजाम तळून घ्यायचे आहेत.
अगदी मंद आचेवर आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. गॅस आपण लहान मोठा करणार आहोत. बघू शकता किती छान गुलाबजाम आपले झालेले आहेत. गॅसची आच आपल्याला कमी जास्त कमी जास्त करत करत अगदी गुलाबी रंगावर आपल्याला हे तळून घ्यायचं आहे. मी एकदम कच्च्या तेलात गुलाबजाम सोडले तर ते विरघळतात, त्याच्यासाठी कडकडीत तेल होऊ द्यायचं आहे आणि त्याच्यानंतर गॅस कमी करून आपल्याला गुलाबजाम सोडायचे आहेत. जास्त पण उकळत्या तेलात गुलाबजाम सोडू नका. उकळत्या तेलात सोडल्यानंतर काय होतं, गुलाबजाम वरून एकदम काळे होतात, जळतात आणि आत कच्चे राहतात. त्याच्यासाठी गॅसच्या आच आपल्याला कमी जास्त कमी जास्त करतच गुलाबजाम हे तळून घ्यायचे असतात. अगदी सुंदर असे गुलाबजाम आपले झालेले आहेत. गुलाबजामचं पीठ हे परफेक्ट झालं आपलं व्यवस्थित की गुलाबजाम आपण तेलात टाकल्यानंतर मोठी साईज होते याची. चला तर छान असे गुलाबजाम आपण तळून झालेले आहेत. आपल्याला ह्याच कलरवर गुलाबजाम तळायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला तेलातून काढल्यानंतर एक मिनिटभर त्याला निथळत ठेवायचं आहे. जास्त वेळ बाहेर ठेवू नका, लगेच आपल्याला पाकात टाकायचे. सुरुवातीला तेल निथळून घ्यायचं पूर्ण. अगदी पटपट पटपट हे गुलाबजाम होतात. ढवळून आपल्याला गोल गोल गुलाबजाम लगेच पाकात टाकून घ्यायचे आपल्याला.
चला तर सगळे गुलाबजाम असेच आपण करून घेऊया. चला तर सगळे गुलाबजाम आपले करून झालेत, आपण पाकात टाकलेले आहेत. पाहू शकता अगदी सुंदर असा कलर आलेला आहे. अगदी पाव किलो खव्यापासून आपले 35 गुलाबजाम मीडियम साईजचे छान बनवून तयार झालेले आहेत. चला तर आपण आता एक तासासाठी मुरत ठेवणार आहोत. अगदी सुंदर असे आपले गुलाबजाम बनवून खाण्यासाठी रेडी झालेले आहेत. चला तर आपण आता टेस्ट करूया. पाहू शकता अगदी सुंदर असा कलर आलेला आहे. पाक पण आपला व्यवस्थित मुरलेला आहे. अगदी स्पंजसारखे आपले गुलाबजाम बनवून तयार झालेले आहेत. चला तर आपण आता टेस्ट करूया. चला तर गुलाबजाम आपले कसे झाले ते आपण टेस्ट करूया. पाहू शकता अगदी एकदम सुंदर असे गुलाबजाम आपले बनवून तयार झालेले आहेत. पाक पण पूर्ण आतपर्यंत गेलेला आहे. तुम्ही पण मी सांगितलेल्या प्रमाणानुसार गुलाबजाम करून बघा, खूप छान होतात. कमी वेळात कमी साहित्यात सुंदर असे गुलाबजाम आपले बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही पण नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला का ते कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.